राज्य शासनाने मागच्या वर्षी ज्यांनी ई पीक पाहणीद्वारे कापूस आणि सोयाबीन पीक पेरणी आपल्या सातबारा उतारावर नोंदवलेली आहे, अशा शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शासनाने जाहीर केलेलं आहे आणि सध्या या अनुदान वितरणाच्या संदर्भातली कार्यवाही कृषी विभागामार्फत राबवली जात आहे. आपल्या चोपडा तालुक्याच्या दृष्टीने जर सांगायचं म्हटलं तर आपल्याकडे सोयाबीनचे जे एकूण लाभार्थी होते ते साधारणतः सहाशे चोपन्न लाभार्थ्यांना ही यादी आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि त्या संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर हे सर्व अनुदान वर्ग करण्यासाठी आपण त्या संबंधित शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि इतर अनुषंगिक डॉक्युमेंट्स आपण कार्यालयामध्ये कृषी सहाय्यकाच्या मार्फत जमा करत आहोत. यासोबतच जर आपण कापसाचा विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये एक स्वतंत्र खातेदार आणि संयुक्त खातेदाराच्या याद्या प्राप्त झालेल्या आहेत. संयुक्त खातेदारामध्ये जर विचार केला तर साधारणतः चोवीस हजार चारशे पंच्याहत्तर एवढे शेतकरी हे स्वतंत्र खातेदार म्हणून या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि त्यासोबतच संयुक्त खातेदार एकूण आपल्या तालुक्याचा विचार केला तर नऊ हजार सहाशे पर्यंत शेतकऱ्यांची यादी आपल्या तालुक्याला प्राप्त झालेली आहे. तर मी आपल्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आता सध्या आपल्याला जे काही ना हरकत दाखला आणि प्रमाणपत्र भरून द्यायचं आहे याची त्वरित आपण कार्यवाही करावी. आज रोजी जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांनी आपल्याकडे ते सर्व डॉक्युमेंट्स कागदपत्र सादर केलेले आहेत. तरी देखील काही अजून राहिले असतील तर त्यांनी आपल्या संबंधित कृषी सहाय्यकाचा संपर्क करून संबंधित व्यक्तीला ते सर्व हस्तांतर करायचे आहे, जेणेकरून आता ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
साहेब, एकूण आपण हे लाभार्थ्यांना अमाऊंट किती प्राप्त झाली आपल्याकडे?
याच्यामध्ये अनुदान हे तालुका स्तरावर प्राप्त झालेले नाहीये. हे सर्व ऑनलाईन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना निधी वितरण होणार आहे. जे काही आपल्याकडे लाभार्थी यादी प्राप्त झालेली आहे या शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि ना हरकत दाखले प्रमाणपत्र मिळाल्यानंतर आपण जे काही वेब पोर्टल शासनाने विकसित केलेले आहे त्या वेब पोर्टलवर त्या संबंधित शेतकऱ्याची सर्व माहिती आपण अद्ययावत करू आणि त्याच्यानंतर एक इलेक्ट्रॉनिक्स पेमेंट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे.